सध्या लोकसभेचे वारे सुरू असून लोकसभा निवडणुकीच्या जालना मतदारसंघातील जाफराबाद तालुक्यामध्ये कोणत्या राजकीय पक्षाची हवा आहे हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी प्रताप नवले यांनी.
म्हणजे मोदी यायला पाहिजे का राहुल गांधी?
मोदीचीच आहे बुवा सरासरी.
मोदी. आणि मोदी नेमकं काय यावं तुम्हाला असं वाटतं?
व्यवस्था काय त्याला म्हणजे कसं आहे, शेतकऱ्याला क्रॉप लोन दिले, पहिले एवढे क्रॉप लोन नव्हते. हां, पुन्हा इतकं करून कामं बी भरपूर करू राहिले मोदी, त्याच्यामुळे मग आम्हाला मोदीच हवा आहे.
या ठिकाणी मोदीची हवा सांगतात बाबा. तिथं आईजी पण एक. तर आई, कोण यायला पाहिजे निवडून, नरेंद्र मोदी की राहुल गांधी? मोदी. बस, काय यायला पाहिजे मोदी निवडून?
आता त्यात काय नाही, आपला काय होतं, त्याला व्यवस्था केली काय गरीबाला दिली, मोदीच यायला पाहिजे.
या ठिकाणी आपल्या सोबत एक काका आहेत. तर सध्या कोणाची हवा तुम्हाला असं वाटतं मार्केटला?
दानवे साहेब.
दानवे साहेबांची. दानवे साहेबांनी का निवडून तुम्हाला असं वाटतंय?
चांगले कामं केले त्याने सोबत.
चांगले कामं केलेले.
हो.
तुम्हाला काय वाटतंय, नेमकं कोणाची हवा आहे सध्या मार्केटमध्ये, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
राहुल गांधी होणार भैया.
आणि आपल्याकडे कोण, विलास आवताडे की दानवे?
दानवेचं काही आता सांगू शकत नाही आपण, आधी काय त्यांची हवा आहे का.
तुम्हाला काय वाटतं?
घेऊ शकतो.
कोण?
दानवे.
दानवे. तर मग तुम्ही तर म्हटलं की राहुल गांधी पाहिजेत, मग कसं?
नाही, वरून सरकार त्याचीच पाहिजे.
खाली दानवे पाहिजेत.
हा, लय अत्याचार चालला तिथं.
मार्केटचे भाव कसे आहेत?
मार्केटचे भाव टाईट चालू आहे सध्या.
म्हणजे भाव वाढले का असं तुम्हाला म्हणायचंय का?
हा, भाव वाढले जरा मालाचे.
सध्या हवा कोणाची आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे हवा दादाचीच आहे सध्या चालू.
दादा म्हणजे कोण, रावसाहेब दानवे?
रावसाहेब दानवे.
दानवे यांनी कशा प्रकारे कामं केले आपल्या इकडे?
इकडं चांगल्या प्रकारचे काम झाले दादाचे, यंदा लय मोठे मोठे काम करून दिले दादांना.
सध्या कसे आहेत मार्केटचे भाव, कसे आहेत?
मार्केट के भाव जरा हलके भाव आहे जरा.
सध्या आंबे काही काय भाव आहेत?
आंबे 60 रुपये किलो.
महागाई वाढली का कमी झाली असं वाटतं तुम्हाला?
वाढली, महागाई वाढली.
महागाई वाढली.
मालाला भाव नाही.
तर कोणतं सरकार यायला पाहिजे तुम्हाला असं वाटतंय?
काँग्रेस सरकार जरा चांगलं आहे.
राहुल गांधी.
हा, राहुल.
म्हणजे राहुल गांधी हवा आहे सध्या असं वाटतं मला.
हा.
आपण बघतोय इकडे समोर आपल्या सोबत ते पुरुष इथं पण आहेत. सर भैया, सध्या मार्केटमध्ये कोणची हवा तुला असं वाटतंय?
दानवेची हवा चालू आहे सर.
दानवे साहेबांची, म्हणजे मोदी सरकार.
मोदी सरकार.
नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
राहुल गांधी.
राहुल गांधी. तुम्हाला काय वाटतंय?
आपल्याला दादाची हवा आहे आपल्याकडे, नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. सध्या कोणत्या हवा मार्केटमध्ये तुम्हाला काय वाटतं?
रावसाहेब दानवे.
रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवेला का निवडून द्यावं तुम्हाला असं वाटतंय?
प्रत्येक ठिकाणी रोड हे ते सुविधा केलेली आहे त्याने. आणि हे पासपोर्ट हे ते सुविधा जालन्याला गेली. पुन्हा प्रत्येक ठिकाणी सुविधा इथं एक नंबर. पाण्याची बी दुष्काळ नाही काही, सर्व ठिकाणी टँकरनं पाणी पुरवण्यात येत आहे, त्यामुळे त्यांनाच निवडून द्या असं आमचं.
यांचं म्हणणं आहे की रावसाहेब दानवे यांना निवडून द्यावं. कोणाची हवा आहे मार्केटमध्ये?
आम्ही सरकार.
कोणतं? दानवे सरकार म्हणजे नरेंद्र मोदी.
हा.
नरेंद्र मोदी का निवडून यावं तुम्हाला असं वाटतं? म्हणजे मोदी का निवडून यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
मोदी देशाचं रक्षण करण्यासाठी निवडून आला पाहिजे ना.
बर.
आपल्या जनता सेवा करते मोदी साहेब, चांगली आहे बाबा.
त्यांनी कोणकोणते काम केलं तुम्हाला वाटतं?
आता मी इतकं शिकेल नाही ना कामं सांगायला, पण आता भक्कम काम भक्कम दिसतंय. खूप दिलं शेतकऱ्याला, खूप आनंदात आहे. आता 5-5 हजार दिले, 6-6 हजार दिले, आणखी काय पाहिजे?
तुमच्या खात्यात आले पैसे?
आले का ते दोनदा काढले, दोनदा काढले, पुन्हा आता ती सेना मारण. हवा खूप चालू आहे.
आपल्या सोबत काही तरुण मुलं आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुम्हाला काय वाटतं नेमकं कोणाची हवा आहे?
अवताडे साहेब.
आवताडे साहेब.
अवताडे साहेब पंजाब.
म्हणजे काँग्रेसची हवा असं तुम्हाला म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय? आवताडे साहेब. तर त्या मार्केटला कोणची हवा तुम्हाला असं वाटतंय? म्हणजे निवडून कोणाला पाहिजे, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
मोदी.
मोदी. मोदी देशाचे बनवून झाले तुम्हाला असं वाटतंय?
हो, पंतप्रधान झाले पाहिजे.
तुम्हाला काय वाटतंय काका?
मोदी व्हायला पाहिजे.
मोदी का व्हायला पाहिजे मोदी?
पंतप्रधान व्हायला पाहिजे.
आणि पण का व्हायला पाहिजे, का वाटतं तुम्हाला असं?
देशाच्या विकास चालला, विकास होऊ लागला, प्रगती होऊ लागली, म्हणून मोदी व्हायला पाहिजे. 60 वर्षाच्या काळात ज्यानं जे केलं नाही त्यानं 5 वर्षात केलं.
चुन के तो मैं देखो राव साहब दानवे जाने वाले, क्योंकि हमारे यहाँ का पुराना आदमी है और गाँव के हिसाब से जो तो वही आदमी आने वाला है और वो आदमी जो तो काम करने वाला है। और बीजेपी हमारे यहाँ पर पहले से जो तो अच्छी थे, मजबूत स्थिति में बीजेपी। राव साहब दानवे जो है तो बहुत पुराना आदमी है, बच्चा बच्चा उसको पहचानता। और ये जो अभी कांग्रेस से जो सीट खड़े हुआ है, इसको जो तो इसकी ज्यादा पहचान नहीं है मार्केट के अंदर, लेकिन राव साहब दानवे को सब पहचान है। इसके वास्ते जो तो राव साहब दानवे के अलावा दूसरा कोई सीट आने की कोई क्षमता ही नहीं है। मेरे 100% आदमी आ गए।
अभी लोकसभा का जो चुनाव चालू है, उसमें आपको क्या लगता है, उनका कौन आना चाहिए?
नहीं, हमारे तरफ से तो दानवे साहब ही आ सकते थे।
आवताडे क्यों नहीं?
अवताड़े इसके वास्ते नहीं आते, वो हमारे जिले के नहीं है, ये हमारे जिले के है, हमारे नज़दीक के है, इसके वास्ते वो चुन के आ सकते।
उन्होंने कौन कौन से काम किए आपके इधर?
हमारे इधर बहुत सारे काम करे, हमारे तरफ से शादी खाने बनाए, उसके बाद में जो है तो हमारे पास से जो है तो उन्होंने हर एक शादी खाना दिए, ऐसा है।
कोण? राहुल गांधी. तुम्हाला काय वाटतं आई? राहुल गांधी. आपण पाहतो की या ठिकाणी राहुल गांधी जास्त हवा वाटते. इकडल्या बाजूला आजी येते. आजी, तुम्हाला काय वाटतं, कोण यायला पाहिजे निवडून, राहुल गांधी की नरेंद्र मोदी? नाही, पण तुम्हाला काय वाटतं? नाही, येणार नेमकं कोणता पक्ष?
एका शब्दानं काय होणार आहे आपल्या?
नाही नाही, बरोबर आहे, पण नेमकं तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधी यायला पाहिजे की नरेंद्र मोदी?
कोणी आलं चालतं.
काय वाटतं, कोण निवडून यायला पाहिजे?
रावसाहेब पाटील दानवे.
बरं, काय यायला पाहिजे राहुल दानवे?
कामं केले.
न्यूज पण दादा, कोणत्या प्रकारची कामं केली त्यांनी आपल्या ठिकाणी?
आपल्या ठिकाणी म्हणजे जे रोडचे कामं केले किंवा जे समजा आमचं गाव दत्तक घेतलेलं आहे आमदार साहेबांनी, त्या गावामध्ये भरपूर कामं केले ते आणि त्यांच्या 35 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एक चांगल्या प्रकारचं त्यांनी सुशासन दिलं या जिल्ह्याला आणि या जिल्ह्यासाठी त्यांनी अहोरात्र दिवस मेहनत केली. एक खेड्यागावातून दिल्ली लोक पोहोचले ते आणि त्यांचा पूर्ण काळ एक चांगला यशस्वी आहे. त्यासाठी आम्हाला रावसाहेब दानवे खासदार पाहिजे.